कोल्हापूर शहराच्या दक्षिणेला साधारणतः 9 किलोमीटर अंतरावर वाशी हे गाव आहे. आज आम्ही वाशी इथल्या प्रसिद्ध अशा बिरदेव मंदिराला भेट देण्यासाठी गेलो. कोल्हापूर राधानगरी महामार्गावर या कमानीतून आम्ही आत गेलो. या गावात थोडेसे उंचावर हे बिरदेवाचं सुंदर मंदिर आहे. या क्षेत्राला अवघडखान क्षेत्र असं देखील नाव पडलं आहे. मंदिराचा मार्ग दाखवणारी ही कमान सुरुवातीला दिसते. या कमानीतून पायऱ्यांचा मार्ग दिसतो. गावातील वृद्ध मंडळी पायऱ्या चढून मंदिरापर्यंत जाऊ शकत नसल्यानं इथंच पायरीवर डोकं ठेवून बिरदेवासमोर नतमस्तक होतात. या पायऱ्या चढून आम्ही मंदिराकडे गेलो. जिथं पायऱ्या संपतात तिथंच ही दगडी कमान भक्तांच्या स्वागतासाठी सज्ज दिसते. या कमानीतून आत गेल्यावर मंदिराच्या समोरचा प्रशस्त परिसर दिसतो. मोठमोठ्या डेरेदार वृक्षांनी या परिसराला सौंदर्याचा साज चढवलाय. मंदिराच्या समोरच मोठा दगडी दीपस्तंभ दिसतो, तर त्याच्या बाजूला मोठ्या चौथऱ्यावर एक भव्य पितळी नंदी आहे. मंदिराचे प्रवेशद्वार भव्य असून ते दगडी आहे. त्याच्या वरच्या बाजूला आधुनिक स्थापत्यशैलीतील कलाकुसर दिसते, तर प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला बिरदेवाला प्रिय असलेल्या बकऱ्यांचे दगडी पुतळे आहेत. मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत गेल्यावर मोठा सभामंडप दिसतो. विशेष म्हणजे हा सभामंडप दुमजली आहे. सभामंडपात अनेक घंटा आहेत. सभामंडपातच श्री बिरदेवाची उत्सव मूर्ती आहे. या उत्सव मूर्तीच्या पाठीमागं 5 फडीच्या नागाची प्रतिकृती आहे, तर बाजूला नाथ संप्रदायातील नाथांच्या प्रतिकृती आहेत. मंदिराचं बांधकाम जुनं असल्यानं इथं आत गारवा जाणवतो. सभामंडपाच्या आत गेल्यावर हेमाडपंथी स्थापत्यशैलीतील मूळ जुना सभामंडप दिसतो. सभामंडप कोरीव नक्षीकाम असलेल्या अनेक दगडी खांबांवर उभा आहे. याच्या पुढे दिसतो मंदिराचा गाभारा. गाभाऱ्याचे प्रवेशद्वार छोटेखानी आहे. त्याला पितळी नक्षीकामानं सजवण्यात आलंय. गाभाऱ्याच्या आत दिसते प्रसन्न मुद्रेतील श्री अवघडखान बिरदेवाची मूर्ती. मंदिराचा गाभारा आतील बाजूनं घुमटाकार आहे. यात्रा काळात मानाच्या भाविकांना थांबण्यासाठी मंदिराच्या सभोवताली अशा प्रकारच्या खोल्या दिसतात. मंदिराचा परिसर अतिशय भव्य असून स्वच्छ आणि सुंदर आणि प्रसन्न आहे. मंदिराचं शिखर छोटं आहे. या मंदिराचं खास वैशिष्ट्य म्हणजे माकोजी लांडगे आणि माकोजी शेंडगे यांचे पुतळे मंदिराच्या शिखरावर आहेत. माकोजी लांडगे यांनी या मंदिराची स्थापना केल्याचे इथले स्थानिक सांगतात, पण मंदिराची स्थापना नेमकी कधी केली याबद्दलची जास्त माहिती उपलब्ध नाही. मंदिरामध्ये रोज पहाटे 5:30 ते 6:30 या वेळेत अभिषेक, स्नान होऊन देवाची आरती होते. श्री बिरदेवांचा जन्मकाळ वैशाख महिन्यामध्ये चतुर्थीला मोठ्या प्रमाणात आणि उत्साहात साजरा केला जातो. श्री बिरदेवाची यात्रा दरवर्षी फाल्गुन शुद्ध द्वितीयेला भरते.
दर 3 वर्षांनी होणारी यात्रा ही जळ यात्रा म्हणून मोठ्या उत्साहानं महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक, गोवा या राज्यातील हजारो भक्तांच्या उपस्थितीत पार पडते. हे एक अतिशय जागृत देवस्थान असून या देवाचे भक्त अनेक ठिकाणी आहेत. बिरदेवाच्या दर्शनासाठी इथं नेहमी भाविकांची गर्दी असते. श्रद्धेनं आणि भक्तिभावानं भाविक बिरदेवाच्या चरणी नतमस्तक होत भंडारा कपाळी लावतात. या मंदिराच्या परिसरातच बिरोबाची बहीण असलेल्या भागुबाईचं छोटेखानी मंदिर आहे. देवीची काळ्या पाषाणातील चतुर्भुज खडी मूर्ती आहे. अवघड खान बिरदेवाचे दर्शन घेतल्यानंतर भाविक या देवीचं दर्शन घेतात. या जागृत देवस्थानाला भेट द्यायची असेल तर तुम्ही नक्कीच वाशी या गावी येऊन बिरदेवाचं दर्शन घेऊ शकता. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या लोकेशनसह.